नमस्कार. सुखी जीवनाचे मित्र. आपण सुखी जीवनाचे मित्र हा विषय पाहत आहोत. भाग 1, भाग 2, भाग 3 मध्ये आपण सुखी जीवनाचे मित्र पाहिलेले आहेत. तर भाग 4 मध्ये सुद्धा उरलेले म्हणजे सावधानता, समाधान आणि जुळून घेणे हे सुद्धा सुखी जीवनाचे मित्र आहेत. याची माहिती आपण पाहणार आहोत. याद्वारे जीवन कसे सुखी होते हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपण याच्यातला पहिला पाहूया, सावधानता. जीवन सुखी होण्यासाठी, आनंदी होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी नेहमी सावधान राहावं लागतं, सतर्क राहावं लागतं. कारण जर तुम्ही बेसावध राहसाल या निष्काळजीपणा करसाल या तुम्ही जर दुर्लक्षितपणा करसाल या जागरूक नसाल या सतर्क नसाल तर तुमचं जीवन सुखी होणार नाही. तुम्हाला अनेक संकटे येतील. म्हणून जीवन सुखी करण्यासाठी, जीवन सुखी होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी नेहमी जागरूक राहावं लागतं, सतर्क राहावं लागतं, दक्ष राहावं लागतं आणि सावधान राहावं लागतं. कारण केव्हा कोणती स्थिती येईल, केव्हा कोणती परिस्थिती येईल, केव्हा कोणतं संकट येईल, कोणती अडचण येईल, कोणती समस्या येईल, काही सांगता येत नसतं. म्हणून सतत सतर्क, सावधान, दक्ष आणि जागरूक राहावं लागतं. कारण वेळ काही सांगून येत नाही. कोणती स्थिती, कोणती परिस्थिती काही सांगून येत नाही. म्हणून आपल्याला नेहमी सावधान राहावं लागतं, नेहमी सतर्क राहावं लागतं, नेहमी जागरूक राहावं लागतं. बेसावध राहणे हे आपल्याला धोकादायक ठरतं, हे आपल्याला हानी पोहोचवतं. म्हणून जीवन जगत असताना नेहमी सतर्क, जागरूक, सावधान राहावं लागतं. तेव्हा जीवन सुखी होतं, आनंदी होतं, रंगमय होतं, चांगलं होतं. तसेच सतर्क राहून, जागरूक राहून, सावधान राहून, दक्ष राहून जर अडचण आली असेल, या समस्या आली असेल, या संकट आलं असेल, या दुःख आलं असेल, तर त्या संकटाचा, त्या अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा निकाराने, नेटाने, धैर्याने सामना करावा लागतो, सामना करावा लागतो. सतर्क तर राहावंच लागतं, सावधान तर राहावंच लागतं, दक्ष जागरूक तर राहावंच लागतं. परंतु या अचानक आलेल्या संकटाचा सुद्धा आपल्या नेटाने, निकाराने सामना करावा लागतो.
प्रत्येक गोष्टीबाबत, प्रत्येक प्रत्येक येणाऱ्या बाबीबद्दल या कोणत्याही घडामोडी घटनाबाबत आपल्याला सावधान राहावं लागतं, आपल्याला सतर्क राहावं लागतं, दक्ष राहावं लागतं, जागरूक राहावं लागतं. म्हणून सदैव सतर्क राहा, जागरूक राहा, सावधान राहा. बिनधास्तपणे राहू नका. निष्काळजीपणा, आळसपणा सोडून द्या, बेसावधपणा सोडून द्या, दुर्लक्षितपणा सोडून द्या. नेहमी सतर्क राहा, सावध राहा, जागरूक राहा. कारण जो मनुष्य नेहमी जागरूक असतो, नेहमी सावधान असतो, नेहमी सतर्क असतो, दक्ष असतो, नेहमी प्रसन्न असतो, नेहमी आनंदी असतो आणि येणाऱ्या परिस्थितीचा, संकटाचा, स्थितीचा, अडचणीचा, समस्याचा सामना करायला तयार असतो, त्याचंच जीवन खरं यशस्वी होते, तोच खरा आनंदी असतो आणि त्याचेच जीवन खरं आनंदी होतं. म्हणून सतत सावधान राहायला पाहिजे, सतत सतर्क राहायला पाहिजे, जागरूक राहायला पाहिजे. कोणत्याही संकटाला, समस्याला या कशालाही भयभीत न होता, खचून न जाता, धैर्य न खचता त्याला सामोरे गेलं पाहिजे, त्याचा सामना केला पाहिजे, नेटाने निकाराने सामना केला पाहिजे आणि सावधान राहून, दक्ष राहून, जागरूक राहून येणाऱ्या संकटाचा, स्थितीचा, परिस्थितीचा सामना केला पाहिजे. कारण कोणत्या वेळी कोणतं संकट येईल, कोणती अडचण येईल, कोणती समस्या येईल हे कोणीही सांगू शकत नाही. फक्त ही सांगते वेळ. वेळच माणसाचं भविष्य ठरवित असते, वेळच माणसाची स्थिती परिस्थिती ठरवित असते, वेळच हे सर्व काही सांगत असते. म्हणून सतत तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा, जागरूक राहा, दक्ष राहा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, सुखी होईल, समृद्ध होईल, आनंदी होईल. म्हणून सतत सतर्क राहणे, सतत सावधान राहणे, सतत जागरूक राहणे यात शहाणपण आहे, समज आहे. म्हणून झोपेत राहू नका, बेसावध राहू नका, दुर्लक्षपणा करू नका, निष्काळजीपणा करू नका, आळसपणा ठेवू नका. तर सतत सावधान राहा, जागरूक राहा, दक्ष राहा आणि आणि येणाऱ्या संकटास, येणाऱ्या अडचणीशी, येणाऱ्या समस्याशी, येणाऱ्या दुःखाशी सामना करायला सज्ज व्हा. सज्ज व्हा म्हणजे त्याची तयारी करून ठेवा. आपल्याच नादात, आपल्याच भानात सुखात मस्त बिंदास राहू नका, कारण संकट आलं तर भयानक येत असतं, खूप भयानक संकट येत असतं, खूप भयानक समस्या येत असते. म्हणून या संकटाचा, समस्याचा, परिस्थितीचा, स्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज व्हा, तयार व्हा, जागरूक राहा, सावधान राहा, सतर्क राहा. यामुळे तुमचे जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. पश्चाताप करण्याची तुम्हाला वेळ येणार नाही. म्हणून सतर्क राहा, सावधान राहा, जागरूक राहा, दक्ष राहा. तर पुढचा मुद्दा आहे आपला समाधान. समाधान सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे, कारण समाधान जर असेल तर जीवन सुंदर होते, रंगमय होते, आनंदी होते. म्हणून जेवढं आहे त्या गोष्टीमध्ये समाधान माना. जास्त लालच, हाव, लोभ नका धरू, जास्त हाव नका करू, जास्त लालच नका धरू, जास्त पैशाच्या मागं नका लागू, धन संपत्ती दौलत याच्या जास्त मागं नका लागू. धन संपत्ती पैसा यांच्या नादी लागून जीवन दुखी नका बनू. म्हणून समाधान ठेवा. समाधान जर ठेवसाल तर जीवन सुखी होईल, आनंदी होईल, तुमची प्रकृती बरोबर राहील, तुमची तब्येत चांगली राहील, तुमचं आरोग्य चांगलं राहील. परंतु जर सतत भनभन करसाल, लालच धरसाल, हाव धरसाल, लालसा धरसाल, सतत पैशाच्या मागे लागसाल, धन संपत्तीच्या मागे लागसाल, तर मात्र तुम्ही सतत चिंतित राहसाल, सतत दुःखी राहसाल, नाराज राहसाल आणि याचा परिणाम तुमच्या जीवनावर होईल. तुमचं जीवन दुःखमय होईल, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकणार नाही, तुम्ही आनंदापासून दूर जाता. यामुळेच तुमची प्रकृती बिघडून जाईल, तुमचं आरोग्य बिघडून जाईल, तुमच्या मानसिक स्थितीवरही परिणाम होईल. म्हणून तुमचं जीवन धोक्यात येईल. म्हणून मित्रांनो, जास्त लालच, जास्त हाव, जास्त लोभ नका धरू, तर समाधान ठेवा. तुम्ही जेवढं कमावता त्यात तुम्ही समाधान ठेवा.
तुमच्या गरजेची पूर्ती होत असेल, गरजेची पूर्ती होऊन थोडंफार उरत असेल, त्यात तुम्ही समाधान माना. कारण अर्धी भाकर खाण्यातच समाधान आहे, जास्त हाव करण्यात समाधान नाही. जास्त जर तुम्ही पैशाच्या मागं लागसाल तर तुमचं जीवन नरक बनल्याशिवाय राहणार नाही. कारण मनुष्याला किती जरी पैसा आला, किती जरी संपत्ती आली, किती जरी धन आलं तर त्याची लालसा संपत नाही, त्याचं लालच संपत नाही, ते वाढतच जातं, वाढतच जातं. परंतु तुम्हाला कुठंतरी थांबावं लागेल आणि तुमची ही लालसा थांबावी लागेल आणि जीवन समाधानी व्हावं. म्हणून समाधानी राहणे आवश्यक आहे. सुखी जीवन होण्यासाठी, चांगलं जीवन होण्यासाठी, सुंदर जीवन होण्यासाठी तुम्हाला समाधानी राहावे लागेल. कारण जास्त असलेला पैसा, धन, संपत्ती हे माणसाला आराम देत नाही, सुख देत नाही, आनंद देत नाही, मौज मजा देत नाही. कष्टाने कमवलेला पैसा, मेहनतीने कमवलेला पैसा यामुळे जीवन सुखी होतं, आनंदी होतं. म्हणून तुमचं जीवन जगण्यासाठी तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढं कमवा आणि समाधानी राहा, आनंदाने जगा, मजेत राहा, आनंदात राहा. म्हणून जीवन तुमचं सुखी बनवा, आनंदी बनवा. जास्त हाव, जास्त लालसा, जास्त लालच धरू नका. कारण माणसाची लालचपणा काही संपत नाही, माणसाची लालसा काही संपत नाही. त्यानं जर एखादं छोटं घर घेतलं असेल, तुमच्या ज्याच्याकडे घर असेल किंवा एक छोटी गाडी असेल, तर यावरून त्याला काय वाटतं की माझं मोठं घर व्हावं. अजून त्याला जर मोठं घर भेटलं, त्याला वाटतं की आता माझा मोठा असा एक बंगला असावा. त्याच्यानंतर त्याला वाटतं की मला आता एक मोठी कार असावी. कार असली की त्याला वाटते आता मला एक शेत घ्यायचं, 10-12 एकर शेत असावं. अशा प्रकारे त्याची लालच वृत्ती वाढत जाते, वाढत जाते, वाढत जाते आणि सर्व यशा करण्यात जीवन जाते. तो काय आनंदी राहू शकत नाही, त्याच्या चेहऱ्यावर काय आनंद झळकत नाही, धावपळीत त्याचं सर्व जीवन जातं आणि ते सुख भोगायला तयारच नसतो. कारण त्याचा चेहऱ्यावरचा आनंद निघून जातो, तो काही सुखी राहू शकत नाही. मग त्याची तब्येत बिघडते, त्याचं आरोग्य बिघडते आणि याच्यातच त्याचं सर्व जीवन संपतं. तो काय आनंदी मजेत राहू शकत नाही. म्हणून आणि जर त्याने या ठिकाणी जर समाधान ठेवलं, तर मात्र त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकल, तो सुखी राहील, आनंदी राहील, मजेत राहील, मौज मजेत राहील, त्याचे जीवन सुखी होईल. म्हणून त्याने समाधान ठेवायला पाहिजे. समाधान ठेवलं, संतुष्टपणा ठेवला तर त्याचे जीवन आनंदी होईल, सुंदर होईल. म्हणून सुखी जीवन होण्यासाठी, आनंदी जीवन होण्यासाठी समाधान ठेवणे गरजेचं आहे. मग समाधानसुद्धा हे सुखी जीवनाचं मित्र आहे. समाधानसुद्धा हे सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून समाधान ठेवा, जास्त लालसा, जास्त लालच ठेवू नका. कारण जास्त लालसा ठेवसाल तर तुमच्या शरीरावर, तुमच्या मानसिक स्थितीवर, तुमच्या जीवनावर विपरीत परिणाम होईल. म्हणून जास्त हाव, जास्त लालचपणा, जास्त लालसा ठेवू नका. आता याच्या पुढचा मुद्दा आहे जुळवून घेणे. आहे त्या परिस्थितीला जुळवून घ्या. जसं चाललंय, जे तुमचं चाललंय त्या परिस्थितीला तुम्ही जुळवून घ्या. कारण आहे ती परिस्थितीला जर जुळवून घेतलं, आहे त्या परिस्थितीला जर तुम्ही त्या सांभाळून घेतलं तर तुम्हाला दुःख येणार नाही, संकट येणार नाहीत, अडचण येणार नाही, समस्या येणार नाही. परंतु मनुष्य आहे त्या परिस्थितीला जुळवून घेत नाही. एखादी वस्तू आहे त्याच्यापेक्षा त्याला आकर्षक वस्तू पाहिजे असते. ती कपडे असो, भांडे असो, घर असो, शेत असो, या कोणतीही वस्तू असो, जी वस्तू आहे, ज्या वस्तूवर काम भागत आहे, ज्या वस्तूवर सर्व भागतंय, परंतु त्याला ती वस्तू नको असते, त्याला अजून दुसरी नवी वस्तू पाहिजे असते. म्हणजे आहे त्या गोष्टीला, आहे त्या स्थितीला, आहे त्या परिस्थितीला तो धरून चालत नाही. यामुळे त्याचं जीवन दुःखी होतं, तो आनंदापासून दूर जातो. परंतु जर त्याने आहे त्या वस्तू किंवा आहे त्या गोष्टी, आहे ती परिस्थिती, स्थितीला धरून चाललं, सांभाळून चाललं, आहे त्या परिस्थितीत राहिलं, ॲडजस्टमेंट केली तर त्याचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, सुंदर होईल, रंगमय होईल, मजेशीर होईल. पण पुरुष असो की स्त्री, तो आहे त्या परिस्थितीत त्याने जुळवून घ्यायला पाहिजे. संसारामध्ये सुद्धा असंच आहे. स्त्रीने जर आहे त्या परिस्थितीशी, स्थितीशी जुळून घेतले तर संसारात करकर होणार नाही, किरकिर होणार नाही, कर्कशा होणार नाही आणि जीवन नरक बनणार नाही. परंतु स्त्री आहे त्या वस्तूशी जुळून घेत नाही.
साड्या जरी असल्या तरी त्या एखादी समजा साडी घ्यायची जरी असली तरी त्या स्त्रीला बाहेरची साडी पाहिजे असते, परंतु कमी किमतीची साडी ती ॲडजस्ट करीत नाही, सांभाळून घेत नाही. परंतु त्या स्त्रीला जास्त बाहेरची साडी पाहिजे असते, महागाची साडी पाहिजे असते, परंतु जशी आपली परिस्थिती आहे, जशी आपली स्थिती आहे त्या स्थितीला सांभाळून घ्यावं लागतं. कारण जर जशी परिस्थिती आहे, स्थिती आहे त्या परिस्थितीला सांभाळून नाही जर घेतलं आणि जर जास्त महागाची साडी घेतली तर दुःख आल्याशिवाय राहणार नाही, संकट आल्याशिवाय राहणार नाही, जीवन जगणं मुश्किल होऊन जाईल. परंतु स्त्री तसं करीत नाही, तिला आणखी बाहेरची साडी पाहिजे असते आणि त्यामुळे मग आणखीन दुःख येतं. म्हणून तिने आपल्या पतीला, आपल्या पतिरायाला समजून घेतलं पाहिजे, एकमेकांनी दोघांना ॲडजस्ट केलं पाहिजे, एकमेकांनी एकमेकांचे दुःख, एकमेकांच्या गोष्टी, या एकमेकांचे काही असो भानगडी एकमेकांनी समजून घेतल्या पाहिजे. सुख दुःख असतील काही असो एकमेकांनी समजून घेतल्या पाहिजे. स्त्रीने ॲडजस्टमेंट केली पाहिजे. जसं घर आहे, जशी स्थिती आहे तसं तिने ॲडजस्टमेंट केलं पाहिजे. घर म्हणजे कसं निवाऱ्यासाठी असतं, राहायला घर झालं समजा बस झालं, पण ते नाही. स्त्रीला आणखी दुसरं चांगलं घर पाहिजे असतं, ती ॲडजस्टमेंट करीत नाही. ती म्हणते मला बंगला पाहिजे, ती म्हणते मला या घरात राहायचं नाही, मला दुसरं घर पाहिजे. मग तिथं ॲडजस्टमेंट करीत नाही, त्याच्यामुळं संकट येतात, दुःख येतात, अडचणी येतात. आणि याच कारणामुळे, या ॲडजस्टमेंट न केल्यामुळे, जुळवून न घेतल्यामुळे एखाद्या वस्तूला, कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही स्थितीला, परिस्थितीला जुळून न घेतल्यामुळे घरात करकर होते, किरकिर होते, भांडण होते आणि मग हे प्रकरण कोर्टापर्यंत जाते आणि घटस्फोट होतो, संसार उद्ध्वस्त होतो, सर्वांचा सत्यानाश होतो, लेकरांचाही सत्यानाश होतो. परंतु स्त्रीने जर जुळवून घेतली, परिस्थितीला, स्थितीला जुळवून घेतली, आपल्या पती समजून घेतली आहे, त्या परिस्थितीला जुळवून घेतली, व्यवस्थितपणा ठेवला, पद्धतशीरपणे वागली, जसा आहे तसं राहिली तर कोणती अडचण येणार नाही, घरात करकर होणार नाही, किरकिर होणार नाही, भांडण होणार नाही, प्रेम राहील, प्रेम राहील, आनंद राहील, मौज राहील, घरात लक्ष्मी राहील आणि संसार चांगला चालेल. म्हणून आहे त्या स्थितीशी, परिस्थितीशी जुळून घेणे यात शहाणपण आहे, यात समज आहे, यातच हुशारी आहे. म्हणून स्त्री आणि पुरुषांनी आहे त्या गोष्टीशी, आहे त्या स्थितीशी समजून घ्यायला पाहिजे, आहे त्या स्थितीशी जुळून घ्यायला पाहिजे.
घरात वस्तू आहेत भरपूर, एखादी वस्तू चांगली आहे परंतु जुनी झाली, मग नवीन वस्तूची काय गरज, त्या वस्तूने काम भागते ना, बस झालं. कपडे असो, कपडे चांगले आहेत, टिकाऊ आहेत, चांगले आहेत, त्या कपड्याने काम भागते, मग दुसरे कपडे काय गरज. म्हणून कपडे असो, वस्तू असो, कोणतीही गोष्ट असो, त्या वस्तूशी कपड्याशी जुळून घ्या, तुमचं जीवन चांगलं जाईल. आणि जर तुम्ही असं जुळून घेतलं नाही तर मग तुम्हाला किती जरी पेमेंट असलं, किती जरी पगार असली, 1 लाख 2 लाख जरी असली, आणि तुम्ही तुमच्याकडे जर जुळून घ्यायची क्षमता नसेल, ॲडजस्टमेंट करायची क्षमता नसेल, आणि तुम्हाला किती जरी पगार असेल तरीही तुमचं जीवन सुखी होणार नाही आणि तरीही तुम्हाला काही पुरणार नाही, तरी काही पुरणार नाही, कमी ना कमी काहीतरी राहीलच. जर तुम्ही ॲडजस्टमेंट नाही केली तर त्यामुळे तुमचं जीवन दुःखी होईल, आनंदी होणार नाही, तुमच्या घरात प्रेम राहणार नाही, तुमच्या घरात लक्ष्मी राहणार नाही. म्हणून आहे त्या वस्तूशी, आहे त्या परिस्थितीशी जुळवून घ्या, जुळवून घ्या. जशी परिस्थिती आहे, जशी स्थिती आहे, त्या परिस्थितीशी जुळून घ्या. तुम्हाला काही कमी पडणार नाही, तुम्हाला पाहिजे ते मिळेल. म्हणून भनभन करू नका, करकर करू नका, किरकिर करू नका, भांडण करू नका. प्रेमानं राहा, प्रेमाने संसार करा, चांगलं राहा, आनंदी राहा, मजेत राहा, मौजेत राहा, प्रसन्न राहा. आणि आहे त्या परिस्थितीला जुळून घ्या, आहे त्या स्थितीला जुळून घ्या, तर तुमचं जीवन आनंदी होईल, रंगमय होईल, सुंदर होईल, छान होईल. म्हणून स्त्रीने आपल्या पतीला समजून घेतलं पाहिजे आणि आहे त्या गोष्टीशी सांभाळून घेतलं पाहिजे. कोणती वस्तू असो, भांडे घेण्याच्या बाबतीत असो, या कपडे घेण्याच्या बाबतीत असो, या घर घेण्याच्या बाबतीत असो, या काही करण्याच्या बाबतीत असो, स्त्रीने आपला हट्ट धरू नये, स्त्रीने आपला हट्ट पुरवू नये. तर आहे त्या स्थितीशी, आहे त्या गोष्टीशी, आहे त्या परिस्थितीशी जुळून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तर जीवन सुंदर होईल, संसार सुंदर होईल आणि जीवन सुखी होईल. म्हणून जुळून घेणे हे सुद्धा सुखी जीवनाचा मित्र आहे. म्हणून जुळून घ्या, आहे त्या परिस्थितीला जुळून घ्या आणि जीवन सुखी बनवा, दुखी बनवू नका. अशा प्रकारे आपण सुखी जीवनाचे मित्र या विषयाचे सर्व मुद्दे पाहिलेले आहेत. भाग 1, भाग 2, भाग 3 आणि हा भाग 4 होता. यामध्ये या सर्व मुद्द्यांनी जीवन कसं सुखी बनतं हे आपण सर्व पाहिलेले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.